स्वप्नामध्ये तुटलेलं मंगळसूत्र दिसलं तर. जय श्री गणेश. नमस्कार मित्रांनो, मला आशा आहे की तुम्ही सर्वजण चांगले चालत असाल, ते त्यांच्या कुटुंबियांसोबत चांगला दिवस घालवत असतील, घरात आणि कुटुंबात शांतता नांदेल, मोकळे पैसे असतील, व्यवसाय इत्यादी देखील चांगले चालतील. अडथळे दूर करणारी माझी प्रार्थना आहे. मित्रांनो, आज आम्ही तुम्हा सर्वांसाठी एक नवीन विषय घेऊन आलो आहे ज्यासाठी स्वप्नात तुटलेले मंगळसूत्र, स्वप्नात मंगळसूत्र दिसणे शुभ की अशुभ आहे. आम्ही हे या पोस्टद्वारे तुमच्या समोर सादर करतो आहोत. हिंदू धर्मग्रंथानुसार विवाह हे एक पवित्र बंधन आहे ज्यामध्ये दोन जीव भेटतात. असे मानले जाते की देव वरून सामने पाठवतो आणि तुमचा जीवनसाथी जगाच्या कोणत्याही कोप्यात असेल. योग्य वेळ आल्यावर नक्की भेटायला येईन आणि तुम्ही लग्न कराल. जणू काही गाठ बांधून ते त्यांचे संपूर्ण आयुष्य एकमेकांसोबत घालवतात आणि त्यांचे कुटुंब आणखी वाढवतात. ते प्रत्येक टप्प्यावर एकमेकांना साथ देण्याचे वचन देतात. लग्नातील सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे सिंदूर देणे आणि मंगळसूत्र घालणे. या दोन्ही गोष्टी कोणत्याही स्त्रीच्या आयुष्यात खूप भाग्यशाली असतात. ज्येष्ठांचे आशीर्वाद घेताना स्त्रिया मानतात की त्यांनी मला भाग्यवान होण्यासाठी आशीर्वाद द्यावा. सिंदूर आणि मंगळसूत्र हे स्त्रीच्या जीवनाचे भांडवल आहे आणि कोणतीही स्त्री आपल्या डोक्यावर आणि गळ्यात मोठ्या प्रेमाने आणि आदराने परिधान करते ही ती भांडवल आहे. हिंदू धर्मानुसार मंगळसूत्र हे पवित्रतेचे प्रतीक आहे. हे धारण केल्याने महिलांचे सौभाग्य वाढते हे देखील दिसून येते. स्वप्नात तुटलेले मंगळसूत्र दिसणे अशुभ आहे की अशुभ आहे यावर आपण चर्चा करू. स्वप्न विज्ञान आणि ज्योतिषशास्त्राच्या मदतीने आपण वेगवेगळ्या वर्गातील लोकांवर त्याचा काय परिणाम होईल हे जाणून घेण्याचा प्रयत्न करू. स्वप्नात तुटलेले मंगळसूत्र पाहणे. उत्तर, स्वप्नात तुटलेले मंगळसूत्र दिसणे. हे स्वप्न जे कोणत्याही गृहिणी किंवा तिच्या पतीने पाहिले आहे, याचा अर्थ असा होतो की येणाऱ्या काळात तुमच्या पतीला किंवा पत्नीला काही ना काही त्रास होणार आहे. एखादे संकट येत आहे किंवा भविष्यात त्यांना काही गंभीर आजार होण्याची शक्यता आहे. येणाऱ्या काळात विविध प्रकारच्या चिंता वाढतील. तुमचे वैवाहिक जीवन धोक्यात येण्याची शक्यता आहे किंवा काही बाहेरच्या व्यक्तीमुळे तुमच्या दोघांमध्ये मतभेद होऊ शकतात. येणाऱ्या काळात काळजी घ्या, यामुळे घटस्फोटही होऊ शकतो. तुमची मुले तुमच्या भांडणात चिरडतील, ज्यामुळे तुमच्या समस्या दुप्पट होतील. स्वप्नात तुटलेले मंगळसूत्र पाहणे.
उत्तर, स्वप्नात तुटलेले मंगळसूत्र दिसणे. हे स्वप्न एखाद्या व्यापारी वर्गाला दिसले तर याचा अर्थ असा होतो की येणाऱ्या काळात तुम्हाला अनेक प्रकारच्या समस्यांना सामोरे जावे लागू शकते. आरोग्य तर बिघडेलच, पण मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसानही होईल. जर एखाद्याने तुमच्याकडून कर्ज घेतले असेल तर ते पैसे गमावण्याची शक्यता आहे. गुंतवलेले पैसेही तुमच्या हातातून जाऊ शकतात. वैवाहिक जीवनातही कलहामुळे परिस्थिती बिकट होईल. स्वप्नात तुटलेले मंगळसूत्र पाहणे. उत्तर, स्वप्नात तुटलेले मंगळसूत्र दिसणे हे स्वप्न नोकरीत असलेल्या लोकांना दिसले तर याचा अर्थ तुम्हाला येणाऱ्या काळात विविध परीक्षांना सामोरे जावे लागेल. या परीक्षांमध्ये तुम्हाला प्रत्येक बाबतीत तोडण्याची क्षमता असेल. व्यवसायही ठप्प होण्याची शक्यता आहे. संसाराचा गाडाही मोडकळीस येईल. यामुळे तुमच्या समस्या चौपट वाढणार आहेत. तुमचे मन मतभेदाने विचलित होईल. स्वप्नात तुटलेले मंगळसूत्र पाहणे. उत्तर, जर तुम्हाला स्वप्नात तुटलेले मंगळसूत्र दिसले तर याचा अर्थ आगामी काळात तुमची स्थिती दयनीय होणार आहे आणि पाण्यासारखा पैसा खर्च करूनही तुम्हाला आरोग्य लाभ होणार नाही. पती पत्नीला न भेटल्यामुळे तुमचे मन अशांत राहील आणि जीवन नीरस वाटू लागेल. व्यवसायही नीट चालणार नाही. येणारा काळ तुमची परीक्षा घेणार आहे. स्वप्नात तुटलेले मंगळसूत्र पाहणे. उत्तर, स्वप्नात तुटलेले मंगळसूत्र दिसणे. स्वप्नात मंगळसूत्र दिसणे हे स्वप्न विद्यार्थी वर्गातील लोकांना दिसले तर याचा अर्थ तुम्हाला भविष्यात विविध समस्यांना सामोरे जावे लागू शकते. त्यामुळे तुमच्या अभ्यासात व्यत्यय येईल किंवा तुम्हाला शैक्षणिक अभ्यासाऐवजी दुसरे काहीतरी करावे लागेल. गिरगटसारखे रंग बदलणाऱ्या मित्रांपासून सावध राहा, नाहीतर तुम्ही मोठ्या संकटात सापडाल, ज्यात तुम्ही पोलीस स्टेशन, केस इत्यादी प्रकरणांमध्ये देखील अडकू शकता. येणारा काळ अजिबात चांगला नाहीये. तुमच्या आयुष्यात नकारात्मक गोष्टी वाढणार आहेत. त्यामुळे अनेक अडचणी निर्माण होणार आहेत. स्वप्नात तुटलेले मंगळसूत्र दिसणे. उत्तर, हे स्वप्न कोणत्याही वयोगटातील लोकांना दिसले तर याचा अर्थ असा की येणाऱ्या काळात तुमच्या मनात जीवनाच्या विविध पैलूंवर नकारात्मक विचार येतील. तुम्ही जवळच्या व्यक्तीपासून विभक्त होऊ शकता. ते न्यायालयीन प्रकरणांमध्ये अडकू शकतात, ज्यामध्ये खूप आर्थिक नुकसान होईल. लोकांवर विश्वास ठेवू नका, नाहीतर तुम्ही मोठ्या संकटात सापडू शकता. आरोग्यविषयक समस्याही कायम राहतील. एकंदरीतच येणाऱ्या काळाचा तुमच्या जीवनावर खूप नकारात्मक परिणाम होणार आहे.
मला आशा आहे की माझ्या या लेखाद्वारे तुम्हा सर्वांच्या मनात निर्माण झालेल्या विविध प्रकारच्या प्रश्नांची उत्तरे मिळाली असतील आणि तुम्हाला माझा हा लेख खूप आवडला असेल.